नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसानंतर मी तुमच्या पुढे आलो आहे. त्याचं कारणही तसं आहे, अनेक विद्यार्थ्यांचे फोन मेसेज आहे की सर राज्यसेवेची परीक्षा पुढे गेली आहे आणि जर राज्यसेवेची परीक्षा पंचवीस ऑगस्टला आहे तर आपली म्हणजे समाज कल्याण व इतर मागास बहुजन कल्याण गट ब ची जी परीक्षा आहे ही अठरा जुलैला होऊ शकते का? म्हणजे एकाच आठवड्याच्या अंतराने दोन परीक्षा होऊ शकतात का? राज्यसेवेची परीक्षा जी पुढे गेलेली आहे त्याची जे काही कारणं आहेत ते कारणं आपल्या परीक्षेशी काही संबंधित आहेत का? जर असतील तर मग आपली परीक्षा पुढे जाणार काय? अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहेत की सर आम्ही सुट्टी टाकली आहे, जॉब करत होतो, परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही सुट्टी टाकून अभ्यास करत आहे, राज्यसेवा पुढे गेली आहे तर सरळ सेवा भरतीमध्ये गट ब ची परीक्षा पुढे जाईल का? अशा अनेक प्रश्न विद्यार्थ्यांनी मांडल्यामुळे याच्यावर दोन मिनिटाचा एक व्हिडिओ बनवावा आणि अभ्यासाची काय दिशा असली पाहिजे हा एक महत्त्वाचा पण पॉइंट आहे आपला. जर एक महिन्याच्या अंतराने जर परीक्षा आहे तर आपण अभ्यास कसा केला पाहिजे, जर परीक्षा थोडी पुढे जात असेल तर अभ्यास कसा केला पाहिजे, या सगळ्या विषयांवर तुमच्या मनात असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर मी राहुल खंडारे तुमच्याशी संवाद साधणार आहे. राज्यसेवा पुढे गेली आणि जर आपण चर्चा केली तर राज्यसेवेचे हॉल तिकीट सुद्धा आले आणि त्याच्यानंतर परीक्षा पुढे गेली. त्याचे काही ठोस कारणं पण होते. तसे कारणं समाज कल्याणच्या परीक्षेशी संबंधित आहेत का? म्हणजे पुढे जाण्यासाठी आपल्याकडे काही कारणं आहेत का, याच्यावर आपण एक चर्चा करू. जर परीक्षा पुढे जाण्याचे संकेत आपल्याकडे जर असतील तर ते किती दिवस जाऊ शकते? जर परीक्षा पुढे जात नसेल, अठरा जुलैला अठरा ऑगस्टलाच परीक्षा आहे तर अभ्यासाची दिशा कशी असली पाहिजे, एक अंदाजा व्यक्त करण्याचा आपण प्रयत्न करूया. समाज कल्याण आणि इतर मागास बहुजन कल्याण गट ब दोन्ही एकत्रित परीक्षा होत आहेत. आपण जर परीक्षेचे केंद्र बघितले तर प्रत्येक जिल्ह्यात केंद्र नाहीये, विभाग स्तरावर याचे केंद्र आहेत. त्यामुळे एका आठवड्यानंतर जी राज्यसेवा होणार आहे पंचवीस ऑगस्टला आणि आपली अठरा ऑगस्टला जी परीक्षा आहे, जो एक एकाच आठवड्यात दोन परीक्षेचा जो तारखा आलेल्या आहेत, तर त्या ही परीक्षा विभाग स्तरावर होणार आहे, जिल्हा स्तरावर नाहीये आणि एम पी एस सी जिल्हा स्तरावर आहे. सध्या तरी आपल्याला पंचवीस ऑगस्टची राज्यसेवेची तारीख आपल्याला दिसते. त्यामुळे पहिला एक मुद्दा जो आहे, एकाच महिन्यात एकाच आठवड्याच्या अंतराने परीक्षा होऊ शकतात का, तर होऊ शकतात. हा एक ठोस अंदाज आपल्याला घेता येते. मग यावरून आपल्याला असं लक्षात येते की आपली परीक्षा अठरा ऑगस्टला होऊ शकते. हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा हा आहे की राज्यसेवा पुढे जाण्यासाठी जे कारण होते ते आपल्याला लागू होतात का? माझ्या अंदाजानुसार जी काही प्रक्रिया फॉर्म भरण्याची जो काही वेळ दिला गेला त्याच्यामध्ये ज्या काही बाबी समाज कल्याण गट ब च्या रिलेटेड जे एम पी एस सी किंवा आयोगाद्वारे घेण्यात आल्या ते मला वाटते पुरेशा आहेत. पुरेशा आहेत म्हणजे परीक्षा घेण्यासाठी काही अडचणी नाहीत असं आपण म्हणू शकतो. म्हणजे अठरा ऑगस्टला ही परीक्षा होण्याची शक्यता दाट आहे. जर आता आपण असं गृहीत धरूया की अठरा ऑगस्टला परीक्षा आहे, तर या कालखंडामध्ये या कमी वेळेमध्ये अभ्यास कसा करावा त्याच्यावर मी एक मिनिट बोलणार आहे. आणि परीक्षा जर पुढे जात असेल तर त्याचे संकेत काय असतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. एकदमच अपडेट जर तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपण यू पी एस सी अकॅडमीच्या रिलेटेड जो एक टेलिग्राम चॅनल बनवलेला आहे ज्याच्यात खूप हजारोच्या संख्येमध्ये विद्यार्थी आहेत, तुम्ही पण त्याला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला तात्काळ पटापट लवकर लवकर त्याच्यावर तुम्हाला मेसेज मिळतील. आता आपण पहिले गृहीत धरू की अठरा ऑगस्टलाच परीक्षा आहे, तर अभ्यासाची दिशा काय असली पाहिजे. तर यू पी एस सी अकॅडमियाच्या तर्फे खूप सारे कोर्सेस जे आहेत ते तुम्हाला दिल्या गेलेले आहेत. एक मिनिटाच्या वर चर्चा मी करेल की टेस्ट सिरीज जे आहेत ते तीन प्रकारचे पेपर, त्यातला एक जो आहे तो जुन्या आलेल्या प्रश्नांचा आहे, त्यामुळे मी दोन प्रकारच्या टेस्ट पेपरची चर्चा करेल. गट ब च्या रिलेटेड जवळजवळ पस्तीस सराव पेपर यू आर एस अकॅडमीवर दिलेले आहेत, त्यापैकी जवळजवळ तेरा पेपर अपलोड झालेले आहेत. तुम्ही अटेम्प्ट करू शकता, त्याचा मेसेज तुम्हाला मिळतो. पीडीएफ डाउनलोड करू शकता, त्याची तुम्ही प्रिंट काढू शकता, अँसर शीटची पण तुम्ही प्रिंट काढू शकता, अँसर चेक करता येईल. आता खूप सारे डिस्काउंट ऑफर चालू आहेत, म्हणून मी डायरेक्ट डिस्काउंट ऑफरवरच हा फक्त सहाशे रुपयामध्ये तुम्हाला पस्तीस सराव पेपर मिळत आहेत. जो काही वेळ अठरा ऑगस्टचा आपण गृहीत धरतो आहे, एवढ्या कालासाठी, एवढ्या कालखंडासाठी, एवढ्या वेळेसाठी एवढ्या टेस्ट पेपर पुरेसे आहेत. संपूर्ण अभ्यासक्रमावर पेपर असणार आहेत, शंभर प्रश्नांचा एक पेपर असणार आहे, पीडीएफ तुम्हाला डाउनलोड करता येईल आणि काही अडचणी आल्या तर आमच्या सपोर्ट टीम तुम्हाला त्या ठिकाणी मदत करेल. हेच जे विद्यार्थी गट अ ची परीक्षा देत असतील, सहाय्यक आयुक्ताची परीक्षा देत असतील तर त्यांच्यासाठी हे पस्तीस पेपर आणि गट अ चे पस्तीस पेपर असे एकूण सत्तर सराव पेपर आपण घेतोय. याला पण डिस्काउंट ऑफर आपण ठेवलेली आहे. काही विद्यार्थी असतील की ज्यांना जुने आलेले जे काही प्रश्नपत्रिका आहेत, म्हणजे जवळजवळ आता सहा प्रश्नपत्रिका जे आहेत एकोणीसशे सत्त्याण्णव ला झालेली प्रश्नपत्रिका दोन हजार सहा, दोन हजार नऊ, दोन हजार दहा, दोन हजार बारा आणि दोन हजार तेरा म्हणजे दहा वर्ष अगोदर जे पासून जे मागे समाज कल्याणच्या परीक्षा होत्या, तर इतर मागास बहुजन तर त्यावेळेला नव्हतं, त्यामुळे आपल्याला जे काही स्टँडर्ड रूपरेषा आहे ती समाज कल्याणच्या रिलेटेडच आहे. त्याविषयीचे सहा प्रश्नपत्रिका, त्यावेळेला दीडशे प्रश्न एका पेपरला असायचे, त्यामुळे प्रत्येक पेपरमध्ये दीडशे प्रश्न आहेत, जसे आता आपल्याला शंभर आहेत. एकूण नऊशे प्रश्नांची तुम्हाला अँसर शीट सहित दिल्या गेलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये एक पीडीएफ आहे जे तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट काढू शकता आणि अँसर शीट दिलेली आहे, त्या अँसर शीट ती पण तुम्ही प्रिंट काढू शकता. याचे फीज फक्त दीडशे रुपये दिले, जवळजवळ सत्तर टक्के डिस्काउंट दिले की तुम्हाला परीक्षेचा रस्ता पाथ कसा असतो, डिस प्रश्न कसे असतात आणि याच धर्तीवर हे प्रश्नपत्रिका पण बनवलेले आहेत. म्हणजे आपले जेवढे काही शिक्षक सहकारी शिक्षक आहेत त्यांनी फार मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक उत्तर व्यवस्थित शोधून त्यामध्ये केलेले आहेत. आता काही विद्यार्थ्यांना जर कोर्स पाहिजे असेल तर हे सगळ्या टेस्ट पेपर याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. पीडीएफ आहेत, टेस्ट पेपर आहेत, व्हिडिओ आहेत, लाईव्ह लेक्चर आहेत, खूप सारा जे काही व्हिडिओज आहेत ते सगळे याच्यामध्ये तुम्हाला दिसतील, सराव पेपर याच्यामध्ये दिसतील, गट अ च्या रिलेटेड पण तुम्हाला दिसतील. डिस्काउंट ऑफर आहे, मला वाटते भरपूर डिस्काउंट यावर दिलेला आहे, दोन हजार रुपये आणि याला तीन हजार रुपये असं समथिंग डिस्काउंट आहे. जर डिस्काउंट संपलं असेल आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझा जो नंबर आहे किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यू आर एस अकॅडमीचा जो ॲप आहे त्याची लिंक देतो, त्या लिंकवरून तुम्ही डाउनलोड करा. तिथं बघा पाच प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये पण दिलेल्या आहेत, प्रत्येक जण त्यांनी ते सोडवावं. तुमचा मेसेज तुम्हाला येतो, किती मार्क पडले, किती तुम्हाला पुढे अपेक्षित आहे, किती तयारी केली पाहिजे, सगळं आपल्याला दिलेलं आहे. हा झाला एक मुद्दा ज्याशी रिलेटेड परीक्षेचा आहे. आता सरळ भरतीचं गमक काय आहे, ही एकच परीक्षा होणार आहे. जसं आता राज्यसेवा पूर्व परीक्षा, मग मुख्य परीक्षा, मग इंटरव्ह्यू. पण सरळ भरतीचा फायदा हा आहे की आपल्याला एकच परीक्षा द्यायची आहे आणि यामध्ये जर आपण व्यवस्थित स्कोअर काढला तर लगेच आपल्याला फक्त पन्नास मार्कचा इंटरव्ह्यू द्यायचा आहे. त्यामुळे ही एक मुख्य परीक्षा असं समजून गृहीत धरूया आणि ही अठरा ऑगस्टलाच होणार आहे असं पण एक गृहीत धरू आणि त्यानुसार आपण अभ्यासाची दिशा करू. कुठेही काही अडचण आली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचं लिंक देतो आहे, माझा मोबाईल नंबर देतो आहे आणि यू आर एस अकॅडमियाचं तुम्हाला तिथे लिंक पण दिला जाईल. काही अपडेट हवे असतील तर त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. इथे आपण थांबूया. धन्यवाद.